नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. धर्मादाय आयुक्तालय भरतीची परीक्षा संपलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. आपण निकालावर ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता की निकाल तुमचा कधीपर्यंत लागू शकतो, पहिली आन्सर की कधीपर्यंत येऊ शकते, नेमकी निवड प्रक्रिया कशी आहे आणि त्यामध्ये जे काही तुमचं document Verification होणार आहे त्या संदर्भात प्रश्नसुद्धा विचारला होता की त्यावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे का. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केलेले आहेत की आम्हाला डिटेलमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर व्हिडिओ पाहिजे. तर जाहिरातीमध्ये सध्या जे काही कागदपत्रे सांगितलेले आहे तीच माहिती आपण बघणार आहोत, कारण की अधिकृत म्हणजे ऑफिशियल नोटीसमध्ये त्यांनी कागदपत्रांची यादी दिली. तर एक एक करून कागदपत्र आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम वरती तुम्ही नोटीस पाहू शकता. कागदपत्रे पडताळणीच्या वेळेस विहित कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करण्याच्या बाबतीत सदर परीक्षेच्या निकालानंतर संभाव्य निवड सूची क्षेत्रातील उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे अनिवार्य राहणार आहे. म्हणजे प्रत्येकाला लागू असलेली कागदपत्रे आता सर्वच्या सर्व प्रत्येकाला लागतात का, तर नाही. या लिस्टमधले काही कागदपत्रे हे प्रत्येकाला लागतात, काही कागदपत्रे अशी आहे की त्या विशिष्ट गटातील विद्यार्थ्यांनाच लागत असतात, पण जवळपास document Verification हे सर्वांना कंपल्सरी आहे. यामध्ये सर्वात पहिलं कागदपत्र आहे ते म्हणजे तुमच्या अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे घोषणापत्र. आता काही जण म्हणतात हे घोषणापत्र झालं, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र झालं किंवा प्रतिज्ञापत्र झालं, तर असे हे कुठून मिळतील? तर ज्यावेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची नोटीस येत असते त्या नोटीसमध्ये ते ऑलरेडी त्याचा फॉर्मॅट प्रसिद्ध करत असतात, त्याची प्रिंटआउट घेऊन तुम्ही हे स्वतः भरू शकता हस्ताक्षराने. नंतर पहा दुसऱ्या क्रमांकाचा पॉईंट आहे तो म्हणजे शैक्षणिक अर्हतेबाबतची कागदपत्रे. आता शैक्षणिक अर्हतेमध्ये काय येतं, तर तुमची 10वी असेल, 10वी, 12वी असेल, 12वी, म्हणजे जे काही शैक्षणिक कागदपत्रे आहे, मार्कशीट असो, बोर्ड सर्टिफिकेट असो, आपले प्रमाणपत्रे असो इतर, तर त्या संदर्भातले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते शैक्षणिक अर्हतेमध्ये येत असतात. तिसरा आहे वयाचा पुरावा. वयाचा पुरावा कशावरून ठरतो, तर तुमच्याकडे जन्माचा दाखला असेल ते सुद्धा चालतं, बोर्डाचं सर्टिफिकेट असेल ते सुद्धा चालतं, किंवा TC जर असेल ते सुद्धा वयाच्या पुराव्याबाबत चालत असतं. चौथ्या क्रमांकाचं डॉक्युमेंट्स आहे ते म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, EWS. जर तुम्ही EWS मधून फॉर्म भरलेला असेल तरच तुम्हाला हे लागणार आहे, अन्यथा इतर जे कॅटेगरी असतील त्यांना हे लागू नाही. पाचव्या क्रमांकाचं डॉक्युमेंट पहा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा अनिवार्य आहे. म्हणजे जे अनुसूचित जमातीमधील आहे त्यांना या ठिकाणी व्हॅलिडिटी सुद्धा अनिवार्य सांगितलेली आहे. आणि इतर जे आहेत मग SC, ST, OBC, ST सोडून OBC, VJNT किंवा इतर कोणत्याही कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्या संदर्भातलं कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. सहाव्या क्रमांकाचा पॉईंट पहा, वैध असलेले नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. वैध शब्द का वापरला, तर ते व्हॅलिड असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिलेअरची व्हॅलिडिटी असते आणि त्या व्हॅलिडिटीमधलंच ते सर्टिफिकेट असावं. नंतर पहा सातव्या क्रमांकाचा पॉईंट आहे पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याबाबतचा पुरावा. जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला लागेल, अन्यथा नाही. आठव्या क्रमांकाचं माजी सैनिक असले तर पुरावा, खेळाडू असले तर त्या संबंधितचा पुरावा, 10व्या क्रमांकाचा पॉईंट आहे अनाथ असले तर त्यासंबंधीचा पुरावा. 11व्या क्रमांकाचा पॉईंट आहे की अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक अनाथ आरक्षणाचा दावा असल्याचं अधिवास प्रमाणपत्र. अधिवास म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. हे जेवढ्या जेवढ्या कॅटेगरीज आहेत सर्वांना कंपल्सरी आहे डोमेसाईल सर्टिफिकेट. नंतर 12व्या क्रमांकाचा पॉईंट आहे विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याबाबतचा पुरावा. आता काही फिमेल कॅन्डिडेट असतील, त्यांचं जर लग्न वगैरे झालेलं असेल तर त्यांच्या नावामध्ये बदल झालेला असतो. मग नावात बदल झाल्याचा पुरावा काय, एक तर मॅरेज सर्टिफिकेट सुद्धा चालतं किंवा राजपत्र जरी तुमच्याकडे असलं तरी इथे तुम्ही सादर करू शकता. 13व्या क्रमांकाचा पॉईंट आहे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. ऑलरेडी तुमचा 10वीमध्ये तो सब्जेक्ट होता, त्यामुळे मराठी भाषेचा पुरावा देण्याची आवश्यकता नाही. नंतर पहा 14व्या क्रमांकाचा पॉईंट आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की फॉर्मॅट असतात, त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला माहिती भरून द्यावी लागते. नंतर 15व्या क्रमांकाचा पॉईंट आहे महाराष्ट्र राज्याचा अधिवास असल्याबाबतचे प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट. सुरुवातीलाही त्यांनी डोमेसाईलचा उल्लेख केला होता आणि आताही डोमेसाईलचा उल्लेख केलेला आहे. जवळपास सर्वांनाच डोमेसाईल कंपल्सरी असतं, तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमधून फॉर्म भरा. नंतर पहा 16व्या क्रमांकाचा पॉईंट आहे पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचा पुरावा. नंतर 17वा आहे शासन निर्णय MSCIT अथवा समकक्ष असल्याबाबतचं प्रमाणपत्र. म्हणजे तुमच्याकडे CCC असो, MSCIT असो किंवा संगणक ज्ञानाबाबतचं असलेलं जे काही प्रमाणपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी सादर करायचं आहे. 18 आहे प्रकल्पग्रस्त, 19 भूकंपग्रस्त आणि 20 पात्रतेसंदर्भातील विविध दावांच्या अनुषंगाने आवश्यक कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादी. म्हणजे शेवटच्या वाक्यात त्यांनी इत्यादी उल्लेख केलेला आपल्याला दिसतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही कागदपत्रे अधिकृत जाहिरातीमध्ये सांगितली होती ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. कोणती कागदपत्रे नेमकी न्यायची, किती झेरॉक्स न्यायच्या आणि किती प्रती कागदपत्रे आपल्याला न्यायची आहे ते सविस्तररित्या जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची नोटीस किंवा सूचना त्यांच्याकडून प्रसिद्ध होईल त्यावेळी आपल्याला समजेल. अजून आपला रिझल्ट बाकी आहे, रिझल्ट लागल्याच्या नंतर आपल्याला DVसाठी जावं लागणार. तर ज्यांचा पेपर चांगला गेलाय किंवा ज्यांना वाटतो की माझा रिझल्ट येऊ शकते ते या लिस्टमधले कागदपत्रे तयार करून ठेवू शकता. प्रत्येक कागदपत्राच्या दोन दोन झेरॉक्स म्हणजे दोन झेरॉक्सचे सेट आपल्याला तयार ठेवायचे आहे, कारण की जेव्हा DVला जात असतो तेव्हा 2 सेट तरी किमान न्यावे लागतात आणि पासपोर्ट जे काही फोटोज वगैरे आहेत ते सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा काढून ठेवू शकता. ज्यांचा पेपर चांगला गेला त्यांच्यासाठी, ज्यांचा पेपर चांगला गेलेला नाही त्यांना निकालामध्ये समजून जाईल की काय होतं. मेरिट लिस्ट आल्याच्या नंतर आपल्याला एक कल्पना येते की आपण कोणत्या स्थानावर आहोत. इतर जर आपली परीक्षा असेल तर त्याकडे तुम्ही लक्ष द्या. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कशावर हवा आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. नमस्कार.